जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जागा हो, जागा हो, जागा हो, जागा हो.
सकल मराठा जागा हो.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा राज्यातील मराठा समाज आक्रमक झाला असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात आज शनिवारी पंढरपूर तालुक्यातील ठिकठिकाणी मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केले. मराठा आंदोलकांनी पंढरपूर शहराकडे येणाऱ्या प्रमुख मार्गावर सरकारच्या विरोधात घोषणा देत वाहतूक रोखली. पंढरपूर पुणे मार्गावर वाखरी येथे तासभर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे पुणे आणि सातारा या बाजूला जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर शहर व तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पंढरपूर शहर आणि तालुक्यात एकाच वेळी 6 ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. गादेगाव फूट रस्ता चौक गादेगाव येथील आंदोलन करताना सर्व समाज बांधव उपस्थित होते. पंढरपूर शहराकडे येणाऱ्या 6 प्रमुख मार्गावर मराठा समाजाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. एकाच वेळी प्रमुख महामार्गावर रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन केल्यामुळे प्रवाशांबरोबरच माघी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय झाली. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.